नमस्कार मित्रांनो, मी संकेत जाईल पुन्हा एकदा स्वागत करते तुमचं तुमच्या लाडक्या Shravani Sanket Malvani YouTube channel. आता मी आणि आपली पुरी फॅमिली चाललाव काहीतरी फिरू, म्हणजे खंय जातो आम्ही आता चाललो राजापुराक, अडिवऱ्यामध्ये जातो. पण आता आपण शिरगावमध्ये असल्यामुळे आपण हायवे मार्गे जातलो, नाहीतर मग तकडनं देवगडातनं माहीत आहे तुमका, पडेलवरनं जायचो एक रस्ता आपण जाऊ शकतो. तर आडवर एक महाकाली देवीचा दर्शन घेऊन जाऊचा, श्रावणींची कुलदेवता असा, त्याच्यामध्ये दर्शन घेऊन जाऊचा. बापून गेट उघडल्या ना, गाडी आहे पार्क केलेली आहे. तर चला गाडीत बसूया आणि आमच्यावर तुमचं पण दर्शन होईल. तसाच काय वाटेत काय असात, पाऊस चालूच हा, तर काय काय असा दाखवण्याचा असात तर मी तुमका नक्की दाखवतोय. हे भिजतोय कशाला, जरा तिकडे उभा राहा, जा. गाडी बाहेर गेल्यावर वेळ लागणार आहे, त्याच्यात उभा राहा. गेट धरून ठेव, थोडा वेळ राहणार तो तसाच. हा जा सोड, चल. चला जाऊया. आता वाजले 4:30 होतील. पाऊस बघू शकतास बाहेर तुम्ही, नाही माहिती. गाडी झाली आहे मित्रांनो पूर्ण घाण, म्हणजे सर्व्हिसिंग का देऊची आहे, 40,000चं सर्व्हिसिंग करूचा असा. तर बघूया आता उद्या जाऊचा म्हणताय. तर बाबू वाट बघता, कारण गाडी जरा ह्या होक वेळ लागता ना, ह्यो काटो खाली इल्यानंतरच आपण चालू करता. तर पावसान टिरटिर चालू केला ना. तर मुंबईत पाऊस पडता की नाही मुंबईला सांगा नक्की कमेंटमध्ये. आणि आपल्या देव सिंधुदुर्गात तर पूर्णपणे सगळीकडे पाऊस पडताच असा. तर चला आहे ना जाऊया आणि मस्तपैकी आडिवऱ्याक जाऊया, आडिवऱ्याच्या आईचं दर्शन घेऊया आणि तुमका सगळा डिटेल्समध्ये दाखवता, म्हणजे आम्ही कोण कोण जातलाव, काय करतलाव, थंय काय मजा मस्ती काय जा असा, जो काय पूर्ण व्हिडिओ असतो तो तुमच्या समोर असतो, त्याच्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा. आणि जो कोण आडिवऱ्यात नाही व्हिडिओ बघत असतात तर त्यांनी कमेंटमध्ये सांगा, आमका वाचूक बरं वाटत. आणि ही कुलदेवता कोणाकोणाची असा ह्या पण सांगा आमका. तर चला व्हिडिओ सुरुवात करते.
चला आता आपण चालला खयता थांबा, राजापुरात आडिवरे गावात महाकाली दर्शनासाठी. आमची कुलदेवी हा.
कर मागे.
काढून टाकू होता वास येतो.
गणपती बाप्पा.
चला तर आता आपण निघाला आडिवऱ्याक. सतत 8 दिवस पाऊस पडता, आज बघूया, थोडं कमी आता म्हटलं जाऊन येऊया.
झोपलेलास तुम्ही?
भाई माकडे झोपलो.
भाई डोक्यात टाकलं म्हणजे झोपलोच ना बाई.
भरपूर पाऊस पडता आणि आमच्या इकडे व्हाळांका पण पाणी येलं बघा.
तरी बघा, ही आपली शिरगावची बाजारपेठ असा आणि आता मुंबईवाल्यांची गर्दी थोडी थोडी कमी होता, पण बऱ्यापैकी मुंबईवाले वाटा गेले मुंबईत.
मामाकडे पाठव.
उरलेले ते आमच्या गाडीत मागे.
उरलेले ते उशिरा इल्ले पावसात. हे बघा, पावसामुळे वातावरण बघू शकता तुम्ही कसं झालं आता, पण मस्त सगळीकडे हिरवळ पण असा.
मस्त आव मंदिर. आणि तकडे ना म्हणजे जाव पुन्हा भारी वाटता. ते सगळे छोटे छोटे ते ख्रिश्चन लोकांचे वेगवेगळे बंगले. ते तिकडे नारळ देणार तिकडे.
मगासपासून साई ट्रॅव्हल समोर होती आमच्या, आमका निघूक मिळत नव्हता.
दिवस
दिवाळी काय काय असं काय आता गेलो.
तर इकडे देवगड नांदगाव हायवे
हो.
जास्त, 7 दिवस.
हडपीड जवळ ना मस्त स्वामी समर्थांचं मठ असा.
कुठे?
तर हे बघा, इकडे रस्त्याची काय हालत झाली आहे ती. तर रस्तो उकळलो नाही हा, सगळं चिखल उतरलो आपल्या रस्त्यावर. त्याच्यामुळे टू व्हीलरवाल्यांनी जरा सांभाळून चला.
सांभाळ.
आणि आता आपण ते असलद्याक पोचला. खूपच चिखल झालो हा. बरेच वाट लागली आहे ना.
तोच तो चिखल ते त्यांना
पण दाखवतो
तर बघा, आपल्या कोकणात ना ना चिरो जाता काय कोल्हापूर साईडीक घाटावर, आणि त्याच्यामुळे ना आमच्याकडे कडे रेट वाढवला नाही चिऱ्यांचे, कारण तकडे मागणी वाढली आहेत ना, त्याच्यामुळे आमका चिरो हकडे महाग मिळता.
नाही. हो, आता तिकडचे विटा पूर्णपणे बंदच झाले.
आणि आता आपण नांदगाव मार्गे जाणार आहोत राजापुरात. शिरगावात ना नांदगाव जवळजवळ 15 किलोमीटर असा.
आपल्याकडनं पण जाऊक मिळता.
आणि आता आपण हायवे पकडणार, मुंबई गोवा हायवे. आणि हे चिऱ्याचे ट्रक आमच्याकडे सारखे चालतच असतात दिवस रात्र.
तपास.
आई एकच आणलं आमची आम.
तर आम्ही ना घरात ना निघताना म्हणजे असं बघितलेलं की राजापुरात पाऊस हा की नाही, एकदम क्लिअर वातावरण दाखवला होता. पण आता बघता बाहेर पडला तर धो धो पाऊस चालू आहे. आता एकदम त्या ठिकाणी जाऊन पोचून बघणार आम्ही, मग बघूयाच.
अजून राजापूर एक वेळ आहे ना, आता आपण याच्यात तरळ येत
33 किलोमीटर आहे इकडून, तर आता 33 किलोमीटर राजापूर.
मग तेवढं 33 किलोमीटर जायला पाऊस जाईल.
पण अकडे पाऊस असाच, आमच्याकडे नाही आज पाऊस एवढो सकाळपासून.
आधी दुपारी ऊन पण दाखवलेला.
दाखवला नव्हता तो होता.
डोंगरात मस्तपैकी पाऊस पडताना दिसता. ही बघा खारेपाटणची नदी आहे आणि पावसामुळे कशी भरली आहे बघा. आणि या नदींना सगळ्या खारेपाटणात पूर येता. खारेपाटणचा कोणाचा माहेर बेर असा तर बघा एवढी. खारेपाटणात कोणाचा मामाचा गाव असा तरी कमेंट करा. भारी वाटतं नदी. आणि ही नदी ना खूप म्हणजे ह्या होता भरता आणि पूर बीर येता आजूबाजूच्या ह्याच्यात वाडींतून.
राजापूरचो ब्रिज दाखव, खाली दाखव, इकडे दाखव.
तर आपण जात ना राजापूरच्या ब्रिजवर ना, काय दिसणार, कसा दिसणार. आता आपण आडिवऱ्यात पोचला आणि फक्त 2 मिनिटावर आपल्या मंदिर असा 2 मिनिटावर.
400 मीटरवर आहे. पण मधल्या
पार्किंगसाठी जागा शोधतात आणि आम्ही मस्तपैकी ओटी बिटी घेऊन इकडे बघा.
ओय मम्मी, हाक मारू होती बाबा.
थांबूया नाही त्यांनी.
आपण प्रवेशद्वाराच्या तिथे आलोय, महाकाली देवस्थान. आम्ही हय गाडी लावणार होतो तर एका पोलीसवाल्यांना हय गाडी लावल्या. त्याच्यानंतर आता आपण आतमध्ये दर्शनासाठी जाऊया. हे बघा प्रवेशद्वारातनं आत इलाव, आपण लगेच दर्शन घेतलो आणि जातलो. पण आता येताना आपण राजापूर मार्गे इलेलो, जाताना आपण देवगड मार्गे जातलो. आणि ह्या लिहिलेला बघा महाकाली मंदिर, हातपाय धुवूनच आतमध्ये जावे. हे पाणी काढूसाठी आहे ह्या ह्याच्यात ना
ते विहीर.
बुळबुळीत झाला आपण ते. तर हातपाय धुऊया. अकड ना ना पण चालू शकता. काल कसं
लागलं काय माहिती.
फ्लेश असलो तसंच लागतं बाबा.
पाणी काढतात. हे बघ, नको जाऊ पुढे.
बाबा दिसतोय.
हो ते काय कासव आहे तो बघ, दिसला कासव? हा बघा, हा कासव आहे बघा पाण्यात.
ए लवकर या बघा कासव. अ मासे पण आहे.
<laughs>
बघा
बाबू हे बघ आतमध्ये. बाबू पडेल ते हातात ना. थांब ताई, थांब थांब. हे बघ, हे सगळं दिलेलं आहे बघ. माहिती आहे वरती ना दसरा सोहळा बघ, दसऱ्याला असतं ना तो कार्यक्रम आहे. महिषासूर मर्दिनी ते तसं दाखवलेलं आहे. आई है ना दिसतली बघ समोर. श्रावणी आणि दर्शन घेतात. बाजूक राहा, बाजूक राहा. पण आता गाभाऱ्यातनं दर्शन वगैरे घेऊन इलाव मस्तपैकी गाराणा वगैरे घातल्याने. ते कसं वाटलं? तर आहे ना तुमका सर्व देवी आईचं दर्शन होईल बघा. मस्त वाटलं, एकदम प्रसन्न वाटलं येऊन. दर्शन पण एकदम मस्त झाला गाराणा वगैरे घातल्याने. देवीचा जो गाभारा त्याच्या आजूबाजूक ना महासरस्वती आईचा पण छोटंसं असं मंदिर असा आतमध्ये, आणि हे महालक्ष्मी आईचा पण मंदिर असा त्या साईड का. अकडी समर्थ रामदास स्वामी आणि छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती पण मस्तपैकी त्यांनी ही कोरलेली असा. आणि तुम्ही हा येत असता तुमका आतमध्ये इल्या इल्या आधी स्वामींचं दर्शन होताला. तर स्वामींची पण छान अशी ही हे रेखाटलेली आहे बघू शकतास. आणि त्याच्यामध्ये जी लाईट लावलेली आहे त्याच्यामुळे अजून भारी वाटतं. तर इला इला जेव्हा आपण आहे ना आम्ही एंट्री केला ना तर समोर इला तेव्हाच आपल्या स्वामींचं दर्शन झाला. आणि हे जे आहे काय दसरा सण हा किंवा काय काय जे हत ते तुमका हे चित्रामध्ये दाखवलेलं ते तुम्ही बघू शकतास. प्रत्येक हे दाखवू शकत नाही, जे तुम्ही स्वतःच्या डोळ्यानं बघणार तेव्हा कॅमेरा तुमका जस्टिफाय करणार नाही. महालक्ष्मी आईचं दर्शन घेऊया. जय सद्गुरू.
तर चला, येताना आपण राजापूर मार्गे गेलेले होता, तर आता जाताना आपण देवगड मार्गे जाऊया, कारण अकडनं जरा लय वैता गेलो आणि देवगड मार्गे 4 ते 5 किलोमीटर आपले कमी बसता म्हणून. नवरात्रीत वगैरे येतास किंवा ह्याच्यात येत असतं ती बघा दर्शनाची रांग इथून लागलेली दिसतं आहे ना, तुमका फिरून पूर्ण जावचं लागतला, कारण गर्दी असता भरपूर. कारण श्रावणीचो भाव पण एकदा दसरा गेलेलो, त्याच्यावरनं सांगतो भरपूर गर्दी, म्हणजे 4 तास तो लाईनीमध्ये होतो. तर मस्त वाटला दर्शन घेऊन. हे बघा आपण गाडी आहे पार्क केली, तर गाडी आहे रवाना द्या, ती जाऊया वडापाव खाऊ. ए बाबू वडापाव खाऊया ना, वडापाव खाऊया काय की नको?
वडा पाव खाऊ.
पाहिजे ना,
मस्त मस्त.
तर जाऊया वडापाव खाऊ. खाई ना, गर्दी होती मॉप, सगळे गाडी थांबलेत. चला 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 नंबर लावूया. किती जण आहेत आपले मोज मागे? मस्त की गरम गरम आता वडापाव खाऊया, काया बघूया. गाडीवर येत असतं हय वडापाव का भरपूर गर्दी असता, एकदा टेस्ट करून नक्की जावा.
तर हे बघा आपण आता थांबलो इकडे वडापाव खाऊसाठी आणि प्रचंड अशी गर्दी असा बघू शकतास. हे बघा आता वडापाव खाणार आणि निघणार मग. खूप गर्दी आहे. माका वाटतं एकच वडापावची गाडी असा. होय
एवढी गर्दी की कोई सोची ना, कोई सोची ना.
होय. शतू घे, शतू घे.
गरम आहे सावकाश.
घे घे तुला बाबू, गरम आहे असते. गरम आहे, गरम आहे.
तर बघूया आपण. हा
ए पिसावलं काय? अरे बघ आता पाणी पण नाही हा. सकाळी गोरी आहे,
कसं हा?
सकाळी गोरी आहे
मस्त. मी वडापाव खाला आणि आता चहा पिता मस्तपैकी. काय हो,
होय, आणि बाहेर पाऊस लागता मस्त पैकी.
पाऊस पण लागता ना, म्हटलं चहा तर पिऊकच हवी.
मम्मी, चाय नॉर्मल असली असती तर एक वडापावचा बाईट, एक चाय.
मगाशी पण बघू होता आपण ते तरळा क्रॉस करून इलो बघ, पुढे तो पाऊस पडत होता ना, आणि तो लय वेळ लावता काय ते
पण आता काय नॉर्मल नाही आहे. झालं आता पी आहे ती मग.
गरम आहे.
<laughs>
होय नाही, तो आंबो आपल्या पिंपळाकडे आंबो कसं वाटतं ना?
हो.
हो ना, होय ना.
हे बघा मंदिराच्या समोरच मस्त अशी नदी आहे बघा, केवढी तरी मोठी. आणि आता पाऊस असल्यामुळे ना मस्त पाणी एकदम क्लिअर. या पाऊस वाढलो हा, आम्ही पण मस्त भजी वडापाव, सॉरी वडापाव चहा मस्तपैकी पिला. आता निघूया इथून.
उडी मारा चला. वहिनी तकड नाहीये, वहिनी इकडून जा नाही तर. दिद्या थांबशी थांबशी आणि चिखलातच पडशील.
गोव्यात ना म्हणजे जाणं होतं, इकडे मुद्दाम येणं होत. गोव्यात तरी पटकन जातो.
काय रे बाबू टाकलं
इकडे तरी जाणं होत नाही, तकडे गोव्यात.
काय मौसम में
मौसम में बारिश है एक
आम्ही रिटर्न जाताना देवगड मार्ग जाता, आंबेरी पूल, नाटे बिटे त्या सगळा बघत बघत जाता.
देवगड मार्गे आंबेरी पूल, जैतापूर करून तसा.
आणि आता असं वाटतं की येताना पण आम्ही इकडनं दिला असतो तर लय बरा झाला असता.
मस्त.
नाही ना, जैतापूरच आहे गो.
भारी आहे.
हो, आता रस्ते लागतील चांगले.
आणि आता आम्ही जैतापुरात पोचला,
मग म्हणजे मागच्या वेळी होते, आता काय
तर मस्त आहे इकडे, भारी. रे हो ना,
मस्त वाटतं. ढग बघू शकता तुम्ही, सगळे पाऊस घेऊन येलेले ढग.
ढगात पाऊस भरलो आमचो. तर चला, तुमका हे व्हिडिओ कसं वाटलं तर नक्की सांगा. पूर्ण म्हणजे आम्ही तुमका गोल गोल फिरवला. तर व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन येतास तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. तर चला भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, जय सद्गुरू.